नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आणि महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांच्यासाठी gruhpayogi vastu sanch yojana सुरू करण्यात आली होती, पण मध्यंतरी काही वेबसाईटच्या तांत्रिक कारणामुळे gruhpayogi vastu sanch वाटप बंद करण्यात आले होते. पण आता मात्र पुन्हा 1 जुलै 2025 पासून परत भांडी किट वाटप सुरू करण्यात आले आहे. तसेच या भांडी किट योजनेमध्ये मोठा बदल सुद्धा करण्यात आला आहे. आता हा बदल कोणता करण्यात आला आहे, तसेच या भांडी किट योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म कसा भरायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना देण्यात येणारे भांडी किट म्हणजे gruhpayogi vastu संचाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला यापूर्वी ऑफलाईन जिल्हा वाटप ठिकाणी जाऊन फॉर्म भरावे लागत होते. पण मित्रांनो, आता या भांडी किट योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुम्ही या भांडी किट योजनेचा फॉर्म ऑनलाईन घर बसल्या भरू शकता. बांधकाम कामगारांना दिले जाणारे हे gruhpayogi vastu संच शासनाकडून मोफत दिले जाते. त्यासाठी कोणालाही कागदपत्रे तसेच पैसे द्यायची आवश्यकता नाही. आता बांधकाम कामगार भांडी किट योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हाऊसहोल्ड आयटम किटचा फॉर्म पाहायला मिळेल, म्हणजे भांडी किट योजनेचा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या फॉर्ममध्ये तुम्हाला बांधकाम कामगारची माहिती भरायची आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बांधकाम कामगारचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बांधकामावरची संपूर्ण माहिती ऑटोमॅटिक पाहायला मिळेल. यामध्ये बांधकामावरचा नोंदणी दिनांक काय आहे तो पाहायला मिळेल, त्यानंतर बांधकामावरचा रिन्युअल डेट काय आहे ते पाहायला मिळेल, त्यानंतर बांधकामावरचा मोबाईल नंबर, त्यानंतर त्याचा आधार क्रमांक, त्यानंतर बांधकामावरचे पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव ही सर्व माहिती तुम्हाला या फॉर्ममध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर बांधकामावरचा डेट ऑफ बर्थ जे आहे ते सुद्धा पाहायला मिळेल आणि बांधकामावरचे सध्याचे वय, ही संपूर्ण माहिती तुम्हाला बांधकामावरचा फक्त नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर पाहायला मिळेल. आता यानंतर तुम्हाला भांडी किट योजनेचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी सिलेक्ट कॅम्प म्हणजे शिबिर निवडा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या जवळचे जिल्हा वाटप ठिकाण जे जिथं असेल किंवा जिथं शिबिर असेल ते ठिकाण तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली अपॉइंटमेंट डेट याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली अपॉइंटमेंट डेट या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमच्या सोयीची अपॉइंटमेंट डेट या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म डाउनलोड होईल. या सेल्फ डिक्लेरेशन फॉर्ममध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वयंघोषणापत्र. या स्वयंघोषणापत्रामध्ये तुम्हाला या ठिकाणी श्री श्रीमती या ठिकाणी बांधकामावरचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली जर तुमच्या कुटुंबातील पती किंवा पत्नी इतर कोणी नोंदणी असेल तर त्यांचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे.
आणि त्यांचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. जर असेल तर टाका, नसेल तर नाही म्हणून तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली बांधकामावरचे संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि या ठिकाणी वरती बांधकामावरची सही घ्यायची आहे. आता हा फॉर्म भरून झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला हा फॉर्म या वेबसाईटवरती सेल्फ डिक्लेरेशन या ठिकाणी चूज फाईल याच्यावरती क्लिक करून हा स्वयंघोषणापत्र अपलोड करायचा आहे. हे फॉर्म अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली प्रिंट अपॉइंटमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अपॉइंटमेंट लेटर येईल. या अपॉइंटमेंट लेटरमध्ये तुम्हाला बांधकामावरचे नोंदणी क्रमांक, बांधकामावरचे नाव, त्यानंतर कोणत्या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला आहे त्या योजनेचे नाव याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या लेटरमध्ये पाहायला मिळेल. हे लेटर आणि तुमचे लेबर कार्ड, आधार कार्ड तुम्हाला तुमच्या जिल्हा वाटप ठिकाणी घेऊन जायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ज्या तारखेला तुम्ही अपॉइंटमेंट घेतले त्या तारखेला जर तुम्ही भांडी किट वाटपाच्या ठिकाणी गेला नाही तर तुमचा अर्ज हा रद्द करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला भांडी किटसाठी अपॉइंटमेंट घेता त्यावेळेला नक्की त्या ठिकाणी जाऊन हे किट घ्या, अन्यथा तुम्ही जर नाही गेला तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो आणि तुम्हाला भांडी किट मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर अजून भांडी किट योजनेचा लाभ घेतला नसेल तर लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ज्या बांधकाम कामगारांनी अजून या भांडी किट योजनेचा लाभ घेतला नसेल त्या बांधकाम कामगारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि ऑनलाईन फॉर्म भरून तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.